विनंती करायची आहे की ज्याला तेव्हा शिवसेनेने ज्याला ज्यांनी गद्दारी केली त्याच्याला गेला नाही, म्हणून माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की पुन्हा तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांकडे तुम्ही या. शंभर टक्के तुम्हाला साहेब माफ केल्याशिवाय राहणार नाहीत. पण माझ्या छत्रपती शिवरायाचा जो भगवा आहे, माझ्या बाळासाहेबांनी जो भगवा माझ्या खांद्यावरती दिलाय त्याला आबाद ठेवण्याचं काम आपण सर्वजणांनी करावं, ही कळकळीची विनंती तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सर्वजणांना करतो. कारण की अतिशय ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतो की आपल्यावरती संकट या लोकांनी आणलंय, माननीय एकनाथभाई शिंदे सुद्धा तुम्हाला सांगतो की आपल्या शिवसेनेचे गटनेते आहेत, त्यांना सुद्धा मला विनंती करायची आहे की एका ठिकाणी आपण सगळ्या जणांनी बसा आणि निर्णय घ्या. आम्ही शंभर टक्के सगळे तुमच्या सोबत आहोत, पण ज्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा आहे त्याला डाग न लावता माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, आज संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये मी तुमच्या माहितीसाठी परभणीपासून हिंगोलीपर्यंत आलोय. ज्या पद्धतीनं मी निवडून आलो, मी आमदार झालो, त्यावेळेस माझा सत्कार सन्मान झाला नव्हता, पण आज एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या शिवसैनिकांनी माझा मान सन्मान केला. माझ्या अक्षरशः तुम्हाला सांगतो की हृदय भरून येणार येतंय. मी तुम्हाला खास करून सांगेल साहेब, तुम्ही काळजी करू नका, तुमचे आमदार कुठेही जाऊ द्या, पण माझा सर्वसामान्य शिवसैनिक हा जाग्यावरती आहे, हा तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे, हा विश्वास तुमच्या माहितीसाठी मला आहे. साहेब, एकच नारा गुंजतोय, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब, आम्हाला काही लागत नाही. आज तुम्हाला सांगतो, हा भगवा जर आमच्या खांद्यावरती बाजूला जर ठेवला तर तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने विधवाबाई दिसती त्या पद्धतीने तुमच्या माहितीसाठी आमचं रूप दिसतंय. त्याच्यामुळं हा भगवा तुम्हाला सांगतो की आम्ही मरेपर्यंत, शेवटीच्या आखरीच्या श्वासापर्यंत, आज तुम्हाला सांगतो की आम्हाला किती किती ऑफर आल्या, पण आम्ही माझ्या शिवसैनिकांनी मला जीवाचं रान केलं, मला निवडून आणलं. माझ्या शिवसैनिकाचे उपकार तुम्हाला सांगतो विसरण्यासारखे नाहीत. एक सर्वसामान्य घरातला माणूस, एक सर्वसामान्य किराणा दुकान चालवणारा माणूस आज तुम्हाला सांगतो की शिवसेनेचा नगरसेवक झाला, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झाला आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं शिवसेनेचा आमदार झाला. बाकी पक्षामध्ये होऊ शकत नाही साहेब.